मंडळी, एकादशीला जर आपण काही उपाय केले, काही दानधर्म केलं, याचं पुण्यफळ आपल्याला हजार पटीनं मिळत असतं. मग मंडळी, तुम्हाला जर तुमची आर्थिक परिस्थिती सुधारायची असेल किंवा आर्थिक स्थिती जी आहे ती मजबूत करायची असेल तर तुम्हाला उद्या दिनांक पंधरा नोव्हेंबर वार शनिवार उद्या आले आहे उत्पत्ती एकादशी. या उत्पत्ती एकादशीला विशेष महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की एकादशीचा जन्म हा उत्पत्ती एकादशीला झाला होता आणि या एकादशीला जर आपण काही साधे आणि सोपे उपाय केले त्याचं निश्चित फळ आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देत असतात. मग या दिवशी तुम्हाला काय करायचं तर या दिवशी तुम्हाला न चुकता दान करायचं आहे. मग दान काय करू शकता तर या दिवशी तुम्ही अन्नदान करू शकतात. गरजू आहे त्यांना कपडे, यासोबत जे ऊब देणारे कपडे आहेत म्हणजे ब्लँकेट, स्वेटर या गोष्टी तुम्ही देऊ शकतात. यासोबत जे औषध आहेत किंवा जीवनावश्यक वस्तू आहेत याचं जर दान केलं तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि ज्या तुमच्या उत्पादनाच्या संधी आहेत त्या वाढून तुमची आर्थिक मज जी स्थिती आहे ती शंभर टक्के मजबूत होत असते. कारण या दिवशी केलेली कोणतीही सेवा ही आपल्याला लवकरात लवकर फळ देणारी असते. अतिशय साधी आणि सोपी सेवा आहे, निश्चित करावे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.